देवाजवळ जावे, त्याच्या सानिध्यात राहावे, देवाला त्याचे देवपण मागावे, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेच दान देगा देवा काकांचा विसर न व्हावा. काकांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करण्यासाठी या विद्येच्या प्रांगणामध्ये आणि गुरुवर्य जी.पी.काका पाटील विद्यालयाच्या ज्ञानमंदिरामध्ये आज उपस्थित अतिथींचं, मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. काकांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण इथं सर्व मान्यवर उपस्थित आहात. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक मान्य श्री PR Patil sir, जे नुकतेच चारीधामाची वारी करून यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथची वारी करून या ढवळी गावाच्या विठ्ठलाला अर्थातच काकांना नतमस्तक होण्यासाठी आज या ठिकाणी ते उपस्थित आहेत. विद्यालयाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक मान्य श्री सचिव खोत सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री CG Patil sir या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. संचालक मान्य वसंतभाऊ, मान्य श्री MD Patil sir, मान्य श्री अरुणदादा, या शाळेचे माजी मुख्याध्यापक आणि संस्थेचे संचालक बोबडे सर, संचालक श्री अशोकराव माने, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे बांधकाम अभियंता श्रीकांत पाटील, संतोष खोत सर, त्याचबरोबर संचालक श्री दाभाडे सर, संचालक श्री रमेश तात्या, श्री अशोकराव माने या सर्व उपस्थितांचं या कार्यक्रमामध्ये मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. काकांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व, त्यांचं नेतृत्व परिचित नाही असा माणूस सापडणं दुर्मिळ आहे. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा मोलाचा नव्हे, सिंहाचा वाटा नव्हे, तर ज्यांनी बापूजी साळुंकेच्या बरोबरीनं आपलं त्याग, आपलं कर्तृत्व पणाला लावलं आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेला एक वेगळं रूप प्राप्त करून दिलं, त्या काकांची जयंती आपण साजरी करण्यासाठी इथं आज उपस्थित आहोत. खरं म्हणजे एक 7 ते 8 वर्षापर्यंतच्या पिढींना काकांचं कर्तृत्व माहीत होतं. आता जी नवीन तरुण आलेले, आत्ताची या बॅचची किंवा पाठीमागच्या काही 2-3 वर्षांची जी मुलं आहेत त्यांनाही काकांचं कर्तृत्व कळावं. ज्या वेळा ढवळी गावामध्ये शिक्षण घेण्याची व्यवस्था नव्हती, तुर्चीला गेल्यानंतर अनेक अडचणी निर्माण होत होत्या आणि ज्या ढवळी आणि तुर्ची गावाचा उल्लेख काका नारळाची दोन भकलं आणि मधून पवित्र येरळीचं पाणी वाहतं अशा म्हणणाऱ्या त्या पवित्र येरळीचं पाणी बऱ्याच वेळेला तुर्चीच्या काही कर्तृत्वामुळे गढूळ होण्याचा प्रश्न निर्माण व्हायचा आणि मग आपल्या इथल्या मुलींना शिक्षणाची संधी निर्माण होत नव्हती. खऱ्या अर्थानं या ढवळी गावामध्ये ढवळी गावचे संत शिरोमणी जे बोधले महाराज असतील, जे जनार्दन महाराज असतील, या लोकांनी या ढवळी गावाला तीर्थक्षेत्र बनवून देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं ढवळी गावाला तीर्थक्षेत्र या संत शिरोमणी लोकांनी बनवलं, पण खरं ज्ञानतीर्थ बनवण्याचं काम ढवळी गावामध्ये काकांनी केलं. काकांनी केलेलं कार्य आणि कर्तृत्व आपणाला समजावून घेताना काकासारखा दुसरा एखादा माणूसच जन्माला यायला लागेल, त्याच वेळेला काकांचं कर्तृत्व आपणाला समजेल. तब्बल 100भर लोकांना ढवळी गावातून नोकरी देणं, एक रुपयाही न घेता नोकरी देणं, स्वतःच्या खर्चानं त्याला त्या ठिकाणी पोहोचवणं हे इतकं सोपं नाही. शिक्षण महर्षी सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं एक वाक्य मला आठवतं. We have learned to fly in the air like a bird. We have learned to swim in the water like a fish, but we have yet learned to live on the earth like a man. पक्षासारखं आम्ही उडायला शिकलो, माशासारखं पोहायला शिकलो, पण मात्र धर्तीवरती माणसासारखं राहायला शिकलो नाही. ही खंत शिक्षण महर्षी त्यावेळेला सर्वपल्ली राधाकृष्णननी व्यक्त केली होती. माणसासारखं राहणं म्हणजे काय हे जर शिकायचं असेल तर आपणाला काकांच्या कर्तृत्वाकडं, त्यांनी केलेल्या कार्याकडं पाहावं लागेल. 1926मध्ये काकांचा जन्म झाला. आज काकांची आपण 98वी जयंती साजरी करतोय. 1954मध्ये स्वामी रामानंद भारती या विद्यामंदिरामध्ये काकांचं आगमन मुख्याध्यापक म्हणून झालं आणि त्यावेळेला ज्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था नव्हती अशा ठिकाणी काकांनी जीवाचं रान करून आज जे स्वामी विवेकानंद या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जे नावारूपाला आलेलं आहे आणि जे आपल्या कर्तृत्वानं गाजतंय त्याचं मूळ काका होते.
माणसासारखं कसं राहावं याचं एक उदाहरण पालमध्ये काकांची ज्यावेळेला 1958मध्ये बदली झाली आणि पाल या ठिकाणी अब्दुल करीम नावाच्या एका व्यक्तीनं आपलं जे मनोगत त्यानं व्यक्त केलेलं होतं एका कार्यक्रमामध्ये, त्या अनुसरून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की सातवी झाल्यानंतर अब्दुल करीम आणि त्याचे काही सहकारी शाळा सोडून 3-4 वर्ष असे फिरत होते आणि त्या पालजवळ एका पुलाचं काम चालू होतं. सातवीतून या विद्यार्थ्यांनी शाळा सोडलेली होती. मग काका त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून गेले. शाळेमध्ये बसण्याची व्यवस्था नव्हती, एकच हॉल होता, शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नव्हती. अशा वेळेला काकांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी प्रयत्न सुरू केला आणि त्याच अनुसरून त्या विद्यार्थ्यापर्यंत काका एके दिवशी पोचले. तर हे 4-5 विद्यार्थी असे गावातून फिरत होते. काकांनी त्यांना विचारलं की तुम्ही या कामावरती बांधकाम जे पुलात चालू आहे त्या कामासाठी तुम्ही जाता, किती मजुरी मिळते? तर त्यावेळेला त्यांनी 2-2 रुपये असं उत्तर दिलं. काकांनी सांगितलं, मग तुम्ही शाळेला का जात नाही? त्यावेळेला त्या मुलांनी उत्तर दिलं, घरची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि आता आम्ही सातवीतून शाळा सोडून 3-3, 4-4 वर्षे झाली, आता आम्ही शिकणार कसं? काकांनी त्यावेळेला चौघांनाही सांगितलं, उद्यापासून तुम्ही शाळेत या. आठवीमध्ये त्या मुलांना रीतसर प्रवेश दिला, ती मुलं बसली. दहावीमध्ये त्यातील अब्दुल करीम नावाचा मुलगा, ज्याचं गोष्ट मी हे सांगायला लागलो तुम्हाला, वस्तुस्थिती ज्याची सांगायला लागलोय, तो अब्दुल करीम नावाचा मुलगा 98% मार्क्स मिळून दहावी पास झाला. इंग्रजीमध्ये सुद्धा त्याला 98 मार्क्स होते. आणि त्यापैकी जे 4-5 विद्यार्थी होते त्यापैकी सगळे विद्यार्थी कोण वकील झालं, कोण डॉक्टर झालं आणि खऱ्या अर्थानं त्यांचं जीवन सार्थक झालं. असे अनेकांचं जीवन सार्थक लावण्याचं काम काकाने केलं. खरे म्हणजे 1996मध्ये ज्या वेळेला या गावामध्ये ही संस्था स्थापन केली, शिक्षणाची गंगा गरिबापर्यंत पोहोचली पाहिजे हा त्यांचा उद्धार आणि हेतू होता. त्यावेळेला काकांनी आपल्या भोवती रिद्धी आणि सिद्धी निर्माण केलेली होती. रिद्धी याचा अर्थ ही संस्था चालण्यासाठी काही पॉवरफुल माणसं असणं गरजेचं होतं. आणि या पॉवरफुल माणसासाठी भाऊनी खरं तर काकांनी त्यावेळेला चर्मन भाऊ असतील, वसंत भाऊ असतील, ही माणसं एका बाजूला या माणसांची फळी निर्माण केली आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला सिद्धी प्राप्त असणारी माणसं घेतली. यामध्ये PR Patil sir असतील, आपले संपत ताते असतील, मुल्ला गुरुजी असतील, या सर्व मान्यवरांच्या सहकार्यातून काका पुढे जात होते आणि शाळेला योग्य ते मार्गदर्शन करणारे मुख्याध्यापक त्यांनी त्यावेळेला निवडले. शाळेला ज्या माणसाची गरज आहे असा मुख्याध्यापक ढवळीमधून शोधून ती जबाबदारी त्यांनी बोबडे सरांच्यावरती दिली आणि 20 वर्ष बोबडे सरांनी तो रथ अतिशय कष्टप्रद अवस्थेत सुरुवातीला तो आजपर्यंत त्यांनी तो पुढं तसाच नेला आणि त्या रथाचे प्रवासी म्हणा किंवा चाकं म्हणा म्हणून आम्ही इथंपर्यंत काकांच्या कृपेमुळं आज तो रथ तसाच पुढे नेण्याचा तुम्हा सर्व आणि आमच्या संस्थेच्या सहकार्यातून आम्ही तो प्रयत्न करतोय. या शाळेचा गेल्या वर्षीचा आपला 2024चा निकाल 100% लागलेला होता. NMSमध्ये बरेच विद्यार्थी आपले पात्र झालेले होते. तोच दर्जा, तेच ज्याला आपण प्रतिभा म्हणतो ती टिकवण्याचा आमचे शिक्षक सहकारी सर्वजण प्रयत्न करत आहेत. त्याच ताकदीनं शिक्षकेतर सहकारी आपलं पणाला लावून या विद्यालयाचं पर्यायानं काकांचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी एवढंच म्हणेन, स्मृतीत तुमच्या येते स्फूर्ती, भावफुले तुम्हा अर्पण, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. धन्यवाद.